काँग्रेस प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांनी ज्या पद्धतीने मारहाण केली आहे कसं बघता तुम्ही ती मारहाण जाणीवपूर्वक केली ती एक कट रचून षड्यंत्र रचून तटकरी साहेबांच्या म्हणण्यावरती ती हानमारी केली जी मी त्यांच्याशी आता चर्चा केली वीस पंचवीस मिनटं अगोदर त्यांनी थांबा म्हणले आम्हाला चर्चा करायची म्हणले एका रूम मध्ये ते थांबले आणि नंतर एक चाळीस पंधरा जणांचं टोळका आलं तटकरे साहेबांचा आणि त्यांनी मारहाण केली त्यांना आणि इतकी मारहाण केली की त्यांचा शंभर टक्के जीव घेण्याचाच प्रयत्न होता असं विजयभाई आता आम्हाला बोलताना बोलले स्पष्टपणा की त्यांना मला जीवच मारायचाच उद्देश होता म्हणून त्यांच्यावरती एस पी साहेबांना माझी विनंती आहे लातूरांची आणि गृहमंत्री साहेब फडणवीस साहेबांना सुद्धा विनंती त्यांच्यावरती तीनशे सात अंतर्गत गुन्हा दाखल करावा आम्ही उद्या दिवसभरात वाट बघतोय तुम्ही गुन्हा दाखल करताय का विजय भयाचं दुसरंही म्हणणं आहे तेही गृहमंत्र्याच्या कानावरती आणि एस पी साहेबांच्या कानावरती टाकतो की ते म्हणल्याप्रमाणे जवाब घेतलेला नाही असं त्यांचं म्हणणं आहे पुन्हा त्यांचा जवाब घ्या विजयभायांचा की त्यांचं काय म्हणणं आहे ते सगळं घ्या कोणाकडे काय होत आता त्यांचं म्हणणं आहे मला एका डोळ्याने दिसत नाही म्हणजे तो डोळ्याचं ऑपरेशन करायला लागतं का निकामी होत तिथंही आणि कलम वाढते पुन्हा जी संबंधित त्यांना मार लागलाय त्यांचं जर म्हणणं असेल तर या राज्यात लोकशाही या देशात लोकशाही ते ऐकून घेतलं पाहिजे आणि त्या पद्धतीनं पुन्हा जवाब नोंदून घेतला पाहिजे हे जाहीरपणानं नाही तुम्ही उद्या संध्याकाळपर्यंत किंवा आज आणि उद्या दिवसभरात त्यांचा जबाब घेऊन पुन्हा गुन्हे दाखल करा आणि त्यांच्यावरती कठोर कारवाई करा परंतु दोषी मात्र शंभर टक्के याच्यामध्ये तटकरे साहेबच आहेत त्यांनीच हानायचं सांगितलं कारण सा तसं ते म्हणले की म्हणले तो ह्या जिल्ह्यात आलोय आणि लोक माझ्यावर पत्ते आणि तुम्ही काय करतात असले दोपटून काढले पाहिजेत असं भाई आत्ता बोलले दोपटून काढले पाहिजेत म्हणजे का तुम्ही काय हुकमशाही लावली काय पत्ते फेकले म्हणजे का बॉम्ब टाकला का हे बघा तुम्ही या लोकशाहीचे राजा आहेत आणि जनता ही भुळी बाबडी असती मागणी करताना नकळत एखादी चूक होती सुद्धा परंतु धानच लागते स्वतः सत्ता मानल्याच्या नंतर सत्ताधारी मानल्याच्या नंतर आपल्या राज्यातल्या लेकराला मोठेपणानं एखादा झालेला विषय सोडून द्यायचा याला राज्यकर्ते म्हणलं जातं माज आणि मस्तीनं भरलेल्या लोकांना यांना लोकशाही किंवा संविधान कळतं असं अजिबात नाहीये याला सगळ्यात मोठा शेती कृषी मंत्री फेसी मंत्री ते जळून द्या तिकडे आला हल्लंय का या प्रश्नाचं उत्तर आम्हाला पाहिजे म्हणजे आमच्या आमच्या कलगी कुतुरा लावून घ्यायचा तुम्ही नुसते दातडं काढायची कोण सिस्टम एवढी माहिती आहे ती तुम्हाला नेत्याची तुमच्या नेत्यावर नुसते पत्ते फेकलेत का टाकलेत फेकून नाही टाकून दे काय करायचं करू दे एवढा राग आला तुमचा खरा नेता अजित पवार नाही का अजितदादा नाही त्यांच्या दाया माया उजाड्यात त्यांच्या तो कुळापर्यंत गेलेत तू जर तुझ्या नेत्याला एवढं मानतो नुसते पत्ते फेकल्यामुळे जर तुला इज्जत गेली वाटली प्रतिष्ठा गेली वाटली राग आला तर तुझ्या खऱ्या नेत्याला ज्यावेळेस दिल्या घाण घाण बोललं गेलं तुमचे कुळं काढले नेत्याचे तेव्हा तो राग नाही आला म्हणजे तिथं न्याय यायला याचा अर्थ असा आहे हिवा मराठ्याचा म्हणून आणला आणि तो ओबीसी म्हणून आणले नाही हे बदल बदल करायला तुम्ही म्हणजे तुम्हाला करायचंच का मग तुम्हाला करायचंयच का मग असं आणि तुम्हाला खेटायचं ठरवायचंच का मग शेवटी म्हणजे तटकऱ्यांच्या मनात या राज्यात पुन्हा रक्तपात घडून आणायचा आहे असं तयारी मग करायचंच का आम्ही प्रत्येक वेळेस संयमानं घेतो शांततेने घेतो म्हणजे आमच्या काय हात काय गांडीत गेलेले नाहीत हे मी चुकीचं बोलत नाही शेतकऱ्याचं पोरग आहे आमच्या पी कुठं जरी काळ लागतंय तुमचे नुसते पत्ते फेकले तर तुम्हाला एवढा राग आला आम्ही संयमाने घेतोय म्हणजे लढाईचं कमी केलं असं समजू नका आम्हाला आम्हाला वाटतं या राज्यात शांतता राहिली पाहिजे कायदा सुव्यवस्था बिघडली नाही पाहिजे आपली सुद्धा जबाबदारी सरकार बरोबर शांतता राहणं आणि तुम्ही लोक नुसते निवेदन द्यायला हा झाले तुम्ही न्याय संविधानिक शब्द वापरला आम्ही ते बघितलं होतो कुठंच नाही वाटलं आम्हाला असं भाऊ झाले असं चुक आमच्या कोराची कुठे असंविधानिक शब्द आहे तिथं आणि जे न्याय संविधानिक वापरत त्यांच्याबद्दल काय बोलत नाही तुम्ही म्हणजे ते तुमचे आणि हे होऊन इथं आलेला तुमचा आहे आणि याच्यावर पत्ते टाकले म्हणून राग आला आणि जे अजित पवारांनी तुम्हाला मोठं केलं किंवा नेता नाही त्याच्याबद्दल तुम्हाला काही वाईट वाटत नाही अजितदादांना दादा घाण गे बोललं गेलं तिथं बोलला नाही इथं वाईट वाटलं हे पूर्ण चुकीचं आहे उद्या त्याला किंवा आत्ताही पुन्हा गृहमंत्रालयात सुद्धा बोलणार आहे की नवीन पुन्हा जॉब घ्या त्यांच्याप्रमाणे जॉब झाला पाहिजे त्यांच्या म्हणण्याप्रमाणे गुन्हे दाखल झाले पाहिजेत आणि गृहमंत्रालय सांगतो कठोर कारवाई करा पुन्हा भाग पाडू नका रस्त्यावर यायची लोकशाहीमध्ये मुस्कडबाबी होते असं वाटतंय का दादा तुम्हाला दादा दादासाहेब झाली ना दोनच शब्दात सांगितलं नाही आणि आताही तुम्हाला तेच समजून सांगितलं हा माणसाने नुसते पत्ते टाकले शेतकऱ्याचं लिप्रो धावत पळत गेलं शेतकऱ्यांच्या बद्दलची आला कल म्हणून निवेदन द्यायला गेलं तुमच्या पक्षाचा अमुक नेता आहे बोललाय तुम्ही रपराप आणलं जेऊ घ्या ना बरं इतकी नेत्याबद्दल प्रेम आहे तर तुम्हाला फरक आत्ताच सांगितला मी तुमच्या आजीत दादा तर शिवाय दिले हो घनघाण कुळच काढलं सगळं तिथं नाही माया आली होती आणि हे तो आणा होता होता हे ना तटकरेन ते कोण आहे सिस्टम नका राबू ही सिस्टम राबू नका जड जाईन बरं का तुम्हाला खरंच सांगतो आम्ही सयामान आहेतकडे आहे पोलीस प्रशासन दुर्लक्ष करताय जशा झाले पाहिजे तशा सांगणार बोलणार त्यांच्याकडे निरोप देणार सुद्धा बोलणार तुम्ही त्यांचा जॉब पुन्हा घ्या इजू भायाचा आणि करा कारण हे चाललेलं ला थांबावं लागणार आहे आता करून चालणार नाही तुम्ही जर अशा हल्लेच करत राहिले तुम्ही धप्टा आम्हाला आणि आम्ही काळे झेंडे घेऊन रस्त्याला आणि घरी बसल्या बसले ते व्हॉट्सअप फेसबुक ला टाकायला जे आहे निषेध काय करतो घरी बसून रट्टे खायला लागलेत लोकन ते गायकवाड भाईला बी त्या पुण्याच्या ती का का ते वंगण का काय होतील त्याच्या डोक्यावर काय सिस्टम लावली फडणवीस साहेबांची सत्ता आली मग आता लोक का कापून काढायचे काय सगळे मारायला लावायचं कुणाला पण हे नाही चालणार आता विधिमंडळ परिसरामध्ये सुद्धा असाच राडा दिसून आलेला नाही ते नाही दिसत त्यांना ते चांगलं आहे ते नाही बेस्ट आहे त्यांचा आहे ना फरक आणि बरं झालं शेतकऱ्याचे गोरगरीब लोकांचे तरी डोळे उघडतेत नाही आम्ही बॉल गेलो आम्हाला ना येत यांचे तर डोळे उघडतील आता इथून प्रतिनिधी तिथं पाठवलाय हो विधानसभेत प्रश्न मांडासाठी तिथं गोट्या खेळायसारखे खेळत आहे त्या लुट ते त्या लुटीत ते बालवाडी असल्यासारखं हे त्याचा भात पळीत आहे ते त्याचा भात आहे नुसता आरडा वरडा करतात निघून येतात मारामारे करतात का नाही त्यांच्या झाले इथं गरीबाचं पोरग होतं ना इथले तुमचं ते तेव्हाच नेता उफळून आला तेव्हाच नेत्याला पत्ते दिलेलं तर वाईट वाटलं ते आता ते कृषी मंत्री फसेमधे ते मरून दे तिकडे जुळून दे तुम्ही एकदा हाणलं का ते नाही मी एस पी साहेबांना बोलणार आम्ही गृहमंत्र्याला पण बोलणार त्यांचा जॉब घेऊन टाका आणि आता एसपी साहेबांना सांगतो आता थोड्या वेळाने येऊन का व्हायना किंवा उद्या दिवसभरात तुम्ही त्यांचा पुन्हा जॉब घ्या त्यांना डोळ्याने दिसत नाही आणि खूप मार आहे ते नाव मला काय माहिती घेतील ना पाटील राजीनामा की काय आपण असा प्रश्न मुख्यमंत्री साहेबाला सांगतो जे तुम्ही प्रश्न विचारला तो तटकरे साहेबाला याच्यात यशस्वी होऊ देऊ नका तुम्ही जे म्हणता ओबीसी मराठा पुन्हा वाद उफळून आणायचा तटकरे साहेबांचा जर तसा पण असेल मांडलेला त्यांनी तर फडणवीसांनी ती यशस्वी होऊ देऊ नये कारण आम्हाला सुद्धा संयम ढळू देऊ नये मी त्यांच्याकडे निरोप आता गाडीत बसलो लगेच पाठवणार कृषी मंत्री आता गाडी लावून द्या बाबा तिकडं हललंय कुणी काय हाणलं काय करता राजीनामा घेऊन आम्ही त्याचा नुसतं आता धोपड लई धोप्ट लावलंय तटकरीनी त्याला काय त्याचं बघतो आम्ही नंतर काय करायचं बघतो आता शेतकऱ्यांच्या प्रश्नावरचे जे मुद्दे आहेत त्याला डायव्हर्ट करण्यासाठी हा सगळा प्रयत्न आहे का आणि तुमचा जो रोख आहे तो कुणाकडे आहे जो तुम्ही प्रश्नाची न उपस्थित करताय एवढा मोठा व्यक्ती आहे तटकरे साहेब त्यांनी विनाकारण ह्या पोरांना फूस लावली त्यांना भडकवलं अगोदर बसून षडयंत्र केलं आणि भायावरती हल्ला घडून आणला कृषी मंत्र्याला काय करायचे काय नाही ते, ते आम्ही बघतो ते, ते आता बघतो आम्ही आता त्या आज दादांना कळायला पाहिजे ते आज दादांना कळायला पाहिजे तुमचा पक्ष कोण बर्बाद बार करायला लागले का करायला लागले तुमच्या बसले असणारे नेते कसे खुणं करते तुमच्या बसले असणारे नेते कसे कटर असते कसा खून करत परदेशातला परराज्यातला दुसऱ्या मध्य प्रदेशमध्ये विमा भरतेत आणि उचलतात बीड जिल्ह्यात असा भरणा जेवी खराब भरणा सगळा तुमच्या जवळ याच्यामुळे तुम्ही बाद व्हायला लागला आणि अशा गरीबाच्या ले लेकरांना शेतकऱ्याचा प्रश्न घेऊन जाणार तुम्ही मारता वासावध आणखीन तरी वाळका तुमच्या जवळचे तुमच्या कशा टंगड्या झाले आमचं काय जाणार नाही आमचा सयम आहे तोवर आम्ही सयमात राहू आणि तुम्ही रोजच असे आणायला लागले तर शेवटी आमच्या पुढे सत्ता फत्ता काही टिकणार नाही हे जाहीर सांगतोय एकदा जर आम्ही उठलो सत्ता फिटता टिकणार बी नाही आणि मग आम्ही काय विचार नसतो करीत मग जे होईन ते होईल कारण तुम्ही आमच्यावरती वेळ आणायला लागलात मी असं स्टेटमेंट कधी करत नाही पण ती वेळ आणायला लागला आमचंही काजाला लागायला लागला आता तुमचं डबल प्रेम दिसत आहे आम्हाला म्हणून काजाला लागले नसता असं बोललो नसतो पुन्हा पुन्हा ते सांगतो क्रसिमंत्री फिस्ती मंत्री ते नंतर बघू आता काय करायचं आम्ही आम्ही ज्याला त्याला खंबीर येत पण डबल प्रेम दिसायला लागले एक प्रेम असं आहे मराठ्याचा बोलला म्हणून नेत्याला बोलला म्हणून राग आला म्हणून मारलं आणि दुसराही नेत्यालाच बोलला होता तुमच्या तिथं मात्र बोलले नाही तिथं भाऊ भाऊ म्हणते ताई ताई म्हणते अशी भाषा बोलतात म्हणजे तुमचा जर बोलला तुमच्या नेत्याला तर त्याला मात्र तुम्ही पाठवून हात फिरवता आणि आमचा बोलला म्हणून त्याला डायरेक्ट मारता तुम्ही जर तुमच्याला पण मारलं असतं तुमच्या नेत्याला बोलला म्हणून आणि आमच्याला मारला असतं तर आम्ही कुणीच बोललो नसतो आम्ही म्हणलो असतो न्याय सारखा केलाय न्याय एकदम सारखा केला असं बोललो असतो आम्ही कारण ज्यावेळेस अजितदागांवरती बोलले गेले त्यावेळेस जर तुम्ही असं झोपटलं असतं त्यांना तर आम्ही म्हणलं असतो शंभर टक्के त्यांनी त्यांच्या माणसासुद्धा आणलंय न्यायसारखा करते मग आपल्या घाडगे भाय सुद्धा आणलं तुम्ही आमच्या याला मारता आणि ते सोडून देता इथंच आमच्या लक्षात आले आणि इथंच आता मराठा सावध झाला आणि मराठी सावध व्हायला आता सांगितलं तुमच्या माध्यमातून झोपत नाही तर अजित होती सर्वपक्षीय नेते कार्यकर्ते सामील झाले होते आता पुढची भूमिका काय असणार आहे नांदेड जालना या ठिकाणी जाळपूर आणि पाहायला मिळत आहे की तुम्ही गेल्याच्या नंतर जे आहे ते उद्रेक पाहायला मिळतं किंवा त्यामध्ये जे घडलंय ते बाहेर यायला लागतंय आधी अशा भूमिका काय घेत नाही सरकार हे सगळं दाबण्याचा प्रयत्न करत आहे का, का दाबून कस का रात्री आपल्याला माहिती दाबून फाबून देत नसतो काम करायचं तर क्लिअर करायचं दाबा दाबी दा घरी इकडे नसते दाबा दाबी सूरज अजितदा राजीनामा राजीनामा देण्यासाठी ट्विट केलेला आहे पोस्ट वर राजीनामा देऊन फक्त दिशाभूल करण्याचं किंवा प्रकरण शांत करण्याचं काही नाही गुन्हे ना। असं वाटतं तुम्हाला दाखल व्हायलाच पाहिजेत कडक कारवाई तर करायलाच पाहिजे त्यांच्यावरती हो परंतु त्या भैयानी प्रश्न विचारला तेव्हा हो, तुम्ही पोरांनी सगळे शांत राहत जाळपोळ करू नका आपण सक्षम आहेत हा सगळं करायला आपण सक्षम आहे जाळपोळ काही करू नका आमचा आता विजू भैयाचं आमचं ते पण बोलणं झालं दा, बोलणं झालंय सविस्तर की लोकशाही मार्गाने शांतते ते मूर्ख झालेत जबाबदारी आपल्यावरती सुद्धा आहे त्याचं काय माहित नाही मला दिशा काय आवाहन केलेलं आहे लोकशाही मार्गाने लोकशाही मार्गाने आंदोलन राहतील लोकशाही मार्गाने आंदोलन सुरूच राहतील जाळपोळ असं काही होणार नाही तसं विजूबाई सुद्धा आमचं बोलणं झालं ते सुद्धा तुम्हाला बोलणार आहेत कारण आम्ही खंबीर आहे संघटित होऊन मारण्यात आलेला आहे काय अंतर्गत कारवाई होवी अशी मागणी करणार गेली सकाळी पण सांगितलंय आता पण पुन्हा सांगतो त्यांना एका डोळ्याने दिसत नाहीये अंधक दिसतंय याचा अर्थ डोळा निकामे होण्याचे जास्तीत जास्त चान्सेस नंतर तीनशे सात वस्तू आहे सामूहिक कट असलाय तटकरे साहेबांनी त्यांनी मिळून आणि हणायला पाठवलंय कारण हलल्याच्या नंतर सुद्धा तो माणूस इथंच होता म्हणजे जसा पळले ते खून झाला की इकडं गुंड बसलाय आणि एक टोळी मारायला पाठवली आणि इकाड्या टोळीनं खून केल्याच्या नंतर मारलाच का म्हणून मास आणायला लावलं म्हणजे महादेव हो भाया सर आणि मास ठेवलं तवा गुंडाला पटलं तोच प्रयोग इथं आमच्या बद्दल झालाय हे मी जबाबदारीनं बोलतोय तटकरे साहेबांनी इथं नियोजित कट असलाय आणि इथून लोक इथं पाठवले हानायला आणि हानलय का त्याला म्हणून पुन्हा लोक माघारी सांगायला सुद्धा गेलेत याचा अर्थ सुनील तटकरे साहेब सुद्धा याच्या शंभर टक्के आहेत आजच दादाला याच्यात लक्ष घालावं लागणार आहे नसता तुम्हाला जड जाणार आहे दादा सत्ताधाऱ्यानं प्रश्न विचारणं म्हणजे आता अशा पद्धतीची मारहाण होणं असं काही समीकरण झालं असं वाटतं नाही मग असं झालं तुम्ही मग सांगितलं ना तुम्हाला आता तसं तयारीने जावं लागेल मग तुम्ही तिकून हाण लागले इकून हाणलेच काय करावं सर्वसामान्य थोडं हाऊ शकणार सर्वसामान्य सर्वसामान्य छेट बोटाडच घेऊन जाता नाही आता चप्पल घेऊन जायचंच नाही आता जर पूर्ण हण लागलं थोपाडच फोडायचं काय करणार हो नुसतं सांगायला गेला एवढा सारखा हत्येसारखा माणूस तुम्ही लागले चाळीस पन्नास जण येऊन तुम्हाला नुसतं पत्ते फेकल्याला राग आला वाईट वाटलं इज्जत गेले आम्हाला किती वाईट वाटत असं एवढा मोठा माणसाला हत्येसारख्या माणसाला म्हणता तुम्ही अभिव्यक्ती स्वातंत्र्याच संपले संपले, संपले संपले तर वाटत आता कोणालाही स्वातंत्र्य राहिले नाही लोकशाहीत कोणालाही मानण्याचा अधिकार राहिला नाही पण एक गोष्ट त्या लक्षातून गेली त्यांच्या <laughs> इथून निजामोला माघरी जावं लागलं तो इंग्रज भय आला होता तो माघारी जावं लागलं रटे खून जेवढ्या जेवढ्या हुकुमशाही होत्या ज्या ज्यावेळेस लोकांनी हातात घेतलं त्यावेळेस बाकीचे टोले खून गेलेत यांच्या मात्र सत्तेच्या नादात ते नाही राहिलं तर जनता शेतकरी जर एकदा उठले मुसळले काहीच चढून देणार नाहीत कोणाचं मग हुकुमशाही म्हणूनच सांगितलं ना हुकुमशाही ज्यावेळेस लोकांना आता लय झालं त्या दिवशी काहीच चालून देत नाहीत एवढे सगळ्या जगावरती राज्य केलं होतं एक दोन देश सोडले तर त्या इंग्रजानं सगळ्याला पळून जावं लागलं होतं त्या या निमित्ताने सांगतो ती वेळ येऊ देऊ नका शाने व्हा मुख्यमंत्र्यांना पुन्हा एकदा सांगतो उद्या संध्याकाळपर्यंत त्यांचा पुन्हा जवाब विजू घ्या तुमच्या एस पी साहेबांना सांगा आम्ही एस पी साहेबांना बोलतो कारण त्यांना अधिकार आहे त्यांचं म्हणणं पूर्ण पोलीस प्रशासनाला देण्याचा वातावरण बिघडू देऊ नका आणि पोरांनाही आवाहन करतो शांततेत घ्या युजू भयाचा जसा जसा ते निरोपी तसं तसं तुम्ही सगळेजण शांत राहा कारण त्यांची तब्येत पण आता थोडी बरी आहे छातीत दुखत आहे त्यांची सुद्धा आपण काळजी करूया आपण सगळे सोबत असं समजायचं नाही

अजित पवारांबरोबर बरोबर माझी सॉफ्ट भूमिका आहे आणि त्या तटकर्यांबद्दल नाहीये तटकरे साहेब ही दोन भूमिका आहेत त्यांच्या दोन नाहीत का दादांना ज्यावेळेस शिवेगाळ केली गेली घाणघाण बोललं गेलं त्यावेळेस शेज नेते का नाही बोलले का नाही हणलं जाऊन इथं आमचा मराठीचा एक पोरग शेतकऱ्याचा प्रश्न घेऊन गेलं तर तुम्ही त्याला बदाबदा मारलं इथं तुमच्या दोन भूमिका नाहीत का तुम्ही जसे वागताल तसं वागावं लागेल ना तुम्ही जर असं केलं असतं ना तुमच्या नेत्याला अजितदादांना शिव्या दिल्यात पवार घराण्याला शिव्या दिल्या ते राजकारण जवळच आम्हाला देण त्यांचा पक्ष पक्ष पांचा आम्ही नाहीत बी त्यांचे कोणाचे पण फरक सांगायला लागलो तुम्ही ला विचारलं म्हणून ज्यावेळेस अजितदादाना घाणघण बोललं गेलं एकदम खालच्या दर्जाचं त्यावेळेस ह्याच नेत्याने जर त्यांना बदाड असतं तर आम्ही आज म्हणलो असतो त्यांच्या याला सुद्धा धोपटी धोपटी दिली आपल्याला सुद्धा मारलं काय नाही बरोबर केलं ते न्याय करते तुमच्याकडे न्याय नाहीये मनोज दादा तुम्ही तटकरेवर आरोप केलेले आहे या प्रकरणामध्ये तटकरूंना तटकरेंना सुद्धा आरोपी करा असं तुमची मागणी राहणार आहे आता त्यांनी टेंडरचले कुणी रचलंय तुम्हाला सांगितलं ना, ना सांगित परळीच एका गुंडाने इथून मारून इथं मार्स आणायला लावला यांनी सुद्धा इथून इथंच येते मला जायच्या थाना असं सांगा म्हणलेत युज बाया म्हणते मग ते गुंडा चिट्टो चालणार राजे राजा चिटकुले साधे राहणार बस होती कोण आहे हे काय नवीन न्यू आका तटकरे साहेब न्यू आका दुसरं कोण मी त्यांच्याबद्दल हमेशा चांगला विचार करत होतो हे त्यांना पण माहिती परंतु त्यांनी इथं असून सुद्धा त्यांच्या समोर एवढा मोठा हल्ला होतोय माझी साधं नाही त्यांच्या समोर एवढा मोठा हल्ला होतोय माझी साधी गोष्ट नाहीये असं त्याला काय कळत गेलेल्या माणसाचे प्रश्न विचारतात तुम्ही पुढे मला वाटलं दुसरा कोण हे करून त्याला क्लब चालकाला पत्त्याचं वाईट वाटणारच नाही किंवा मेन मुकादम आहे पत्ते वाटणार असा त्याला काय करणार साहेबांना तुम्ही मुख्य मुख्यमंत्र्यां ज्यावेळेस विजयदा पाटील त्या ठिकाणी आले पण ते फेकल्यानंतरही त्यांनी उभा टाकून मी दोशी कसा साँगा साँगा निवेदन स्वीकारले ह्याच्यामध्ये मी दोषी असा सुद्धा हे इतके चतुर आहेत हे समोर सज्जनाचे भूमिका निभावणार पण पाठी मागून राक्षसी वृत्ती वागणार निवेदन हे तुम्हाला आणि मला दाखवण्यासाठी कारण चौथा आदर्श तुम्ही येत मीडियावाले तुमच्या समोर स्वीकारायचं आणि मागून म्हणायचं मी इथंच बसलेलोय तो आहेत किती दमे दाखव हनुनी हनून मा घरी येऊन सांगितलं हनलं म्हणून हे सत्य आहे म्हणून अजितदादारा यांच्यावर सगळ्यावर कारवाई करावी लागत नसत अजितदादारा त्रास हो ना मात्र शांत राहा